आपण गणपती बाप्पा का बसवतो माहिती आहे का कुणाला? संकष्ट चतुर्थी म्हणून का? असं आहे का? का बसवतो आपण गणपती बाप्पा, किंवा त्यांना आपल्या घरी का बोलवतो आपण? दरवर्षी काय येतात ते आपल्या घरी? आपण सगळे दरवर्षी गणपती बाप्पा बसवतो, पण का बसवतो हे आजपर्यंत आपल्याला माहित नाही, कुणालाही माहित नाही. पण महाराज, धर्मग्रंथांच्या अनुसार श्री वेदव्यासजी ऋषी महाराज यांनी महाभारत, देवी भागवत, इतिहास, पुराण, महाकाव्यांची रचना केली, परंतु त्यांचं लिखाण करणं अशक्य होत नव्हतं. म्हणून त्यांनी श्री गणेशांना त्यांची आराधना केली आणि गणपती बाप्पांना बोलवलं. महाभारतासारख्या काव्याची रचना, 18 पुराणांची रचना त्यांनी लिहिण्यासाठी विनंती केली. त्यावेळी गणपतींनी होकार तर दिला, लिखाण दिवस रात्र चाललं, लिखाण काम दिवस रात्र चाललं आणि त्यामुळे गणपती बाप्पाला थकवा आला. गणपती बाप्पा थकले आणि शरीरातील पाणी हे वज्र झालं. शरीरामधलं पाणी हे वज्राप्रमाणे अगदी कडक होऊ लागलं, शरीर कडक होऊ लागलं. अशा वेळी गणपतीच्या शरीराचं तापमान वाढू नये म्हणून व्यास महाराजांनी, वेदव्यास महाराजांनी गणपती बाप्पाच्या शरीरावरती 9 प्रकारच्या मूर्तिकांचं लेप लावला. मूर्तिका म्हणजे काय? 9 प्रकारच्या जागेवरची माती आणली आणि त्या मातीचं लेपन भगवान श्री हरी गणेशांच्या अंगावरती केलं. आणि भाद्रपद शुक्ल चतुर्थीला गणपतीचं यथासांग त्यांनी पूजा केली. का? कारण की त्या दिवशी हे काव्य, हे 18 पुराण, हे ग्रंथ, उपनिषद सर्व लिखाण काम करून ते शांत बसले होते. मातीचं लेपन केलं म्हणून गणपती बाप्पा हे आखडून गेले. मातीला जर तुम्ही एखादी मूर्ती तयार केली आणि त्याच्यानंतर तिला थोडा वेळ हवेत ठेवली तर तिच्यावरती काय होतात? भेगा पडतात की नाही? मग तसं गणपती बाप्पाचं शरीर हे आखडून गेलं, याला पार्थिव गणेश असं म्हटलं जाऊ लागलं. पार्थिव गणेश पूजन. आणि हीच परंपरा आहे की तुम्ही पार्थिव गणेश मूर्ती बनवा आणि मगच तिला घरामध्ये स्थापित करा. तुम्ही प्लास्टर ऑफ पॅरिसची मूर्ती घेऊन येतात आणि ती घरात बसवतात.
जिथे 9 मातृकांपासून मूर्ती बनवली आहे तिथेच विघ्न हरता येणार आहे. जिथे प्लास्टर ऑफ पॅरिस सारख्या केमिकल पासून बनवलेल्या मूर्त्या आहे की ज्यांच्यामुळे नदीला त्रास आहे, तुम्हाला त्रास आहे, नदीतल्या जलामध्ये राहणाऱ्या त्या जलचर प्राण्यांना त्रास आहे, त्यांना त्रास होईल, त्यांचा बाप त्याच्यामध्ये मिसळतोय, तुम्हाला कसं काय सुख देईल? हा विचार कधी केला का? नाही. आम्हाला गणपती बसवायचा आहे, आमचे पप्पांनी गणपती आणला. कसा गणपती आणला? प्लास्टर ऑफ पॅरिसचा. या 10 दिवसात गणपतीच्या अंगावरची माती निघावी म्हणून व्यासांनी गणपतीला पाण्यात विसर्जन केलं आणि या 10 दिवसात व्यासांनी गणपतीला खाण्यासाठी वेगवेगळे पदार्थ दिले. तेव्हापासून गणपती बाप्पाला बसवण्याची प्रथा या हिंदू सनातन वैदिक धर्मामध्ये आहे. ती प्रथा आजही कलिकाल कलियुगामध्ये अव्याहित आणि अखंडितपणे चालू आहे. श्री गणेशांची कृपा आपल्यावर सदैव राहो ही गणेश उत्सव निमित्त आपल्या सगळ्यांमध्ये एक भावना निर्माण व्हावी ही सदिच्छा असते. पण तो गणेश उत्सव सुद्धा चांगल्या प्रकारे साजरा केला जावा हे सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे. बरोबर की नाही? हो की नाही? एक बार राधे राधे बोलना पडेगा. तुम्ही म्हणाल बाकी हिंदी, बाकी मराठी आणि हे हिंदी त्या सवयी पडलेल्या आहेत ना, त्या तुटत नाहीत. राधे राधे. चार्जिंग झाली काय? राधे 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 साम मिलाते. आता ही कथा तुम्ही फार कान देऊन ऐकावी अशी माझी इच्छा.